सिध्दनेर्ली फाटावर चारचाकी झाडाला आदळून अपघातात वृद्धा ठार, तर तिघे जखमी. कागल तालुक्यातील सिद्धनेर्ली फाटा येथे झालेल्या अपघातात सुलोचना दगडू कलकुटगी, वय 75, राहणार माऊली चौक, राजारामपुरी यांचा मृत्यू झाला. कल्लापा अप्पासाहेब कलकुटगी, वय 32, अर्चना कल्लापा कलकुटगी, वय 34, दोघे विजापूर व शोभा आनंदा नलवडे, वय 50, माऊली चौक, राजारामपुरी हे जखमी झाले असून त्यांच्यावर सीपीआर रुग्णालयात उपचार चालू आहेत. अपघात बुधवारी सकाळी 9च्या सुमारास घडला. या घटनेची नोंद सीपीआर पोलीस चौकीत झाली आहे. विजापूर येथून त्यांचे नातेवाईक आदमापूरला जाण्यासाठी चारचाकीतून आले होते. ते कोल्हापूरच्या दिशेने येत असताना सिद्धनेर्ली फाटा येथे त्यांच्या चारचाकीला एक मोटारसायकल घासून गेल्याने त्या मोटारसायकलला चुकविण्याच्या नादात तेथे असलेल्या झाडावर आदळल्याने अपघातात चौघे जण जखमी झाले होते. यात मोटारसायकल स्वार पसार झाला. जखमींना उपचारासाठी सीपीआर रुग्णालयात दाखल करण्यात आले. तेथे उपचार चालू असताना सुलोचना कलकोटगी यांचा मृत्यू झाला, अशी माहिती त्यांच्या नातेवाईकांनी दिली.